तुम्हाला माहिती आहे का आपल्या केसांसाठी हेड massage हा किती महत्त्वाचा आहे? तुम्ही कितीही महागडे शॅम्पू लावा, ऑइल लावा किंवा तुम्ही मास्क लावा, त्याच्याने काहीच होत नाही. तुम्हाला मुळात केसांना व्यवस्थितपणे तेल लावून घ्यायचं आहे आणि ते तेल कसं लावायचं, हेड massage कसा करायचा, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले तुम्हाला केसांच्या या गुंथा काढून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही जो पण कोंब घ्याल त्याच्यामध्ये छान गॅप असला पाहिजे. तुम्ही दाट कोंब हा यूज करू नका. तुम्हाला ह्या पद्धतीने मोकळा कंगवा घ्यायचा आहे आणि केसांच्या सगळ्या गुंथा पहिले काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आता कोंब केल्यानंतर दोन भाग करायचे आहेत आणि दोन भाग करून आपल्याला व्यवस्थितपणे मुळांना तेल लावायचं आहे. तुम्ही कॉटनच्या साहाय्याने देखील लावू शकतात, पण माझ्याकडे हे ॲप्लिकेशन आहे म्हणून मी माझ्या तेलाच्या बॉटलनेच हे लावणार आहे. आणि हे मुळांना लावलं गेलं पाहिजे. तुम्हाला एक एक लेअर काढायची आहे आणि मुळांमध्ये हे तेल लावायचं आहे. तुम्हाला लेंथलासुद्धा तेल लावायचं आहे, पण ते शेवटी लावायचं आहे, ते तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. आता फक्त तुम्ही मुळांना आधी छान मस्त तेल लावून घ्या आणि तेल तुम्ही कोकोनटचं घ्या. हे तेल खूप चांगलं असतं आपल्या केसांसाठी. त्यासोबत तुम्ही याला कोमटसुद्धा करू शकतात. हे माझं जे तेल आहे त्याला कोमट करायची गरज नाही आहे, म्हणून मी हे डायरेक्ट लावते आहे. हे तेल पण घ्यायचं असेल मी याची लिंकसुद्धा देणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे तेल पहिले लावून घ्या. सगळ्या मुळांना तुम्हाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि अति जास्त पण तेल लावू नका. तुम्हाला कमीत कमी तेल लावायचं आहे. जर तुम्हाला उद्या लगेच केस धुवायचे असतील किंवा एक तासात केस लगेच धुवायचे असतील तर तुम्ही जास्त तेल देखील लावू शकतात. आता मागच्या भागाला सुद्धा आपल्याला मुळांना व्यवस्थितपणे तेल हे लावून घ्यायचं आहे. आणि हेड massage चे असे अनेक खूप फायदे आहेत, मी ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि हे head massage तुम्ही आठ किंवा दहा दिवसामध्ये सुद्धा करू शकतात. तुमचे केस याच्याने खूप वाढतील आणि तुमचे केस गळत असतील ते देखील बंद होतील. ज्यांचा खूप हेअरफॉल होतो त्यांनी हे head massage नक्कीच करून बघा. आता तुम्हाला हलक्या हाताने बोटांच्या साहाय्याने तुम्हाला मॉलिश करायची आहे. जे तेल तुम्ही केसांना लावलं होतं ते तुम्हाला आता व्यवस्थित मुळांच्या आत जाऊ द्यायचं आहे आणि तुम्हाला खूप जोरात हा head massage करायचा नाही आहे. तुम्हाला खूप हलक्या हाताने हा head massage करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला खूप रिलॅक्स वाटेल हे करून. तुम्ही स्पामध्ये देखील हा head massage करू शकतात, पण हा तुम्ही घरच्या घरी सेम जसा पार्लरमध्ये head massage होतो तसाच मी तुमच्यासाठी आज हा head massage घेऊन आलेली आहे. तुम्ही बाकी व्हिडिओ पण बघणार, त्याच्यामध्ये पण सेम तुम्हाला असाच head massage बघायला मिळणार आहे. याच्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशनसुद्धा छान होतं, त्याच्यामुळे तुमचे केस खूप वाढतात आणि जे तुमचे डॅमेज झालेले केस असतात ते या हेड मसाजने ते देखील निघून जातात. आता माझे हे सगळे फिंगरने छान massage करून झालेला आहे. आता मागच्या भागातसुद्धा तुम्हाला याच पद्धतीने massage हा करून घ्यायचा आहे. तिथेसुद्धा छान मुळांच्या आत आपल्याला हे तेल जाऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला करायचं काय आहे, जेव्हा हा massage होतो ना तेव्हा तुम्हाला छान गरम पाण्यात एक टॉवेल घ्यायचा आहे, त्याला बुडवून तुम्ही स्कॅल्पला देखील बांधू शकता. आता लेंथला आपण तेल लावणार आहोत, कारण आपली आता केसांच्या मुळांची सगळी मॉलिश ही झालेली आहे. तुम्हाला लेंथला अशा पद्धतीने ऑइल लावायचं आहे. तुम्ही खूप घसडून हे तेल अजिबात लेंथला लावू नका, याच्यामुळे तुमचे केस खूप गळतील. त्यासाठी हलक्या हाताने तुम्हाला फक्त असं गोल गोल करून तेल लावायचं आहे. आता माझ्या लेंथला सुद्धा तेल लावून झालेलं आहे. आता मी इथे सिलिकॉनचं हे हेड मसाजर घेते आहे. हे खूप सुंदर मसाजर आहे, याच्यामुळे तुमच्या केसांमध्ये जो कोंडा असेल तो कोंडा देखील निघतो आणि तुमच्या केसांना छान मॉलिश भेटते, त्यामुळे तुमचे केस वाढतात. मी हे ऑनलाईन मागवलं होतं, याच्यामुळे कोंडा खूप प्रमाणात कमी होतो आणि माझ्या केसांमध्ये खूप कोंडा होता, याच्यानेच माझा कोंडा हा कमी झालेला आहे. याच्यामुळे तुम्ही massage देखील करू शकतात, कोंडा पण निघतो आणि तुमचं ब्लड सर्क्युलेशन देखील खूप छान होतं. जेव्हा तुम्ही केस धुतात, शॅम्पू लावतात तेव्हा देखील तुम्ही हे केलं ना, तुमचा खूप कोंडा याच्यात निघेल आणि तो दिसतो पण. तर तुम्ही हे नक्कीच घ्या आणि याच्यामुळे तुमचे केस अजिबात डॅमेज होत नाही, कारण हे सगळं सिलिकॉनचं आहे म्हणून तुमच्या केसांना कोणतीच इजा होत नाही. आता माझं ते मसाजरने करून झालेलं आहे. आता मी छान मस्त परत मॉलिश करून घेणार आहे आणि त्यानंतर मी एक एक लेअर ही घेणार आहे आणि मी तिला खूप हलक्या हाताने खेचणार आहे. याच्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन छान होतं आणि आपण जे तेल लावलं ते केसांच्या आत जातं. म्हणून तुम्हाला हे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे. जेव्हा पण तुम्ही तेल लावतात तुम्हाला ह्या स्टेप फॉलो करायच्या आहेत. ह्या खूप महत्त्वाच्या स्टेप आहेत आपल्या केस वाढीसाठी, तर तुम्हाला हे करायचंच आहे. आणि खूप साध्या सोप्या या टिप्स आहेत, प्रत्येकाला येणाऱ्या या टिप्स आहेत, तर नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. आता हे सुद्धा आपले सगळं लेअर आपले ओढून झालेले आहेत आपल्या केसांच्या आरोग्यासाठी. आता तुम्हाला सगळे केस हे घ्यायचे आहेत, त्याला गोल फिरवायचं आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला हे खेचायचे आहेत. एकदम अलगद खेचा, म्हणजे जास्त अलगद पण खेचू नका आणि जास्त त्रास होईल असं देखील खेचू नका. आता हे देखील या पद्धतीने तुम्हाला खेचून घ्यायचं आहे. याच्याने देखील केस वाढतात, डॅमेज झालेले केस आपोआप खाली पडतात. ते तुम्ही जेव्हा हेड massage करणार तेव्हा तुम्हाला बघायला मिळणारच आहे. आता त्यानंतर तुम्हाला हे प्रेशर पॉईंट द्यायचे आहेत, हे खूप महत्त्वाचे आहेत. याच्यामुळे तुम्हाला रिलॅक्स वाटतं. हे प्रेशर पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला हे लक्षात ठेवून द्यावे लागतील आणि खूप साधे सोपे आहेत हे पण. तुम्हाला मागे तुमच्या मानेला देखील पॉईंट काही द्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्या केसांना देखील बोटांच्या मदतीने हे पॉईंट द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला छान आयब्रोला देखील हे पॉईंट द्यायचे आहेत. याच्यामुळे तुम्हाला खूप रिलॅक्स वाटतं आणि आरामसुद्धा भेटतो. हेड मसाजने तुम्हाला मुळात खूप आराम भेटतो, त्यासाठी तुम्हाला हा करायचाच आहे. या पद्धतीने आयब्रोला देखील तुम्हाला करायचं आहे. कपाळावर देखील तुम्हाला हे पॉईंट द्यायचे आहेत आणि तुम्हाला आता टॅपिंग करायचं आहे. हे पण खूप हलक्या हाताने करायचं आहे. याच्यामुळे तुमचं तेल छान मुळांमध्ये जातं. तुम्ही चेहऱ्याला पण काय लावलं तुम्हाला अशा पद्धतीने टॅपिंग हे करायचंच आहे. तसंच केसांनासुद्धा तुम्हाला करायचं आहे. डोळ्यांनासुद्धा आपल्याला छान रिलॅक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हे दोन ते तीन वेळा करू शकता. त्यानंतर तुम्हाला कानांच्या मागे जाऊन मानेलासुद्धा हा पॉईंट द्यायचा आहे. त्यानंतर आता जवळपास आपला हेड massage हा झालेला आहे. आता आपल्याला एक रिलॅक्सवाला प्रेशर पॉईंट हा द्यायचा आहे. हे दोन वेळा तुम्हाला सेम करायचं आहे. आता तुम्ही हे केस बांधून घ्या आणि त्यानंतर एक तासाने तुम्ही शॅम्पू देखील करू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल. ज्यांना हा व्हिडिओ आवडेल त्यांनी प्लीज लाईक शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनापासून आभार. Thank you.